Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आज आम्ही पण मजेतच आहे. आज आमची सकाळ अशी सुरुवात झाली आहे. इथे बघणार माझे हस्बंड बसले, ते काय करतात ते मी सांगतेच. मस्त सकाळ झाले, चहा पिला, आम्ही बाहेर गेलो बॅकयार्डमध्ये. तेव्हा कळलं की आमचे जे झाडं लावले छोटे छोटे प्लांट्स, ते ऑटोमॅटिक डायरेक्ट दिसतच नाही आहे त्या कुंड्यांमध्ये बिलकुल पण. तेव्हा कळलं की त्यांना काहीतरी कीड लागते आणि ते कीड लागलेलं ते खाऊन जाते आणि त्यामुळे तिथे अक्षरशः एक प्लांट होते हे पण नाही समजून येते, एवढं ते गायब झालं डायरेक्ट कुंडीमधून. जे उरलेले प्लांट्स आहेत ते आता लावते. आम्हाला या झाडाच्या आजूबाजूला लावायचे होते आणि इथे घराच्या समोर फुलं छान दिसतील म्हणून या एरियात लावायचे होते, त्यासाठी आम्ही ते ग्रो करत होतो. काय झालं बाबू? वेटा. सो अमायराने मला सकाळी सकाळी छान मदर्स डेचं सरप्राईज दिलं. तिने तिच्या परीने जे करता येईल ते मला केलं. अजून ती लहान आहे, मोठी होईल त्या भरपूर अजून गोष्टी करेल. आणि आता बघा आपण, आता मी बाहेर उभी व्हिडिओ बनवते. आपण कसं बाजूवाल्यांचे डोरचे वाजून पळून जायचं, तसं कियान रियान करतायत. मुद्दाम इथे रिंग वाजवतायत कारण की अमायरा आतमध्ये आणि ती आली ना यायच्या अगोदर पळतायत. हा इथे एक पळतोय. <laughs> Amu, open the door. हे बघा, रिंग वाजवतायत आणि पळतायत दोघ जण मुद्दामून. सो अशी मस्ती चालू असते यांची. आणि माझ्या हस्बंडचं काम चालू आहे इथे प्लांट्स लावायचं. आणि आता मी जाते आतमध्ये कुकिंग करायला, कारण की भूक लागेल सगळ्यांना.
हे दोघं मुद्दाम अमूला त्रास देत आहेत आणि पळत आहेत डोरची बेल वाजून वाजवून, आणि ती येते बिचारी डोर उघडायला.
आउच,
सो यांचं चालूच असतं.
हळू पळत या गाईज. सो यांची मस्ती चालू आहे. मजेत आहे ऑफकोर्स ॲज ऑलवेज. मी संध्याकाळच्या 7:30 वाजता फ्री झाली आज सगळं आवरून वगैरे. आणि आज इथं अजून पण रविवार आहे, आपल्या भारतात आता सोमवारची सकाळ असेल. आणि मी आता इथे बॅकयार्डमध्ये आता उभं राहून व्हिडिओ बनवते म्हटलं, आणि सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा देते. सो जेवढ्या पण बायका माझ्या व्हिडिओज बघतात, जी आई आहेत, त्या सगळ्यांना माझ्याकडून ह्या मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ऑफकोर्स मला पण आज मला खूप छान स्पेशल फील करून दिलं माझ्या मुलीने. स्पेशली मुलं तिला फॉलो करत होते, कारण की त्यांना एवढं समजत नाही, पण ते अमू दिदी अमू दिदी तिच्या मागे मागे फिरत होते. सो त्यांनी मी सकाळी उठल्या उठल्या खाली येत नाही तोपर्यंत मला सरप्राईज दिलं, तर त्याचा व्हिडिओ मी ॲड करते इथे.
Mommy's birthday. Happy birthday. Happy Mother's Day.
Thank
Pizza.
Pizza.
I want some pizza.
Show me.
I want pizza.
What you got, show me?
Yes, pizza.
Wow.
I want a pizza.
You got a gift card.
Yes.
It's an ant. It's an ant.
She's loving, she's precious.
It's an ant.
Yes.
Literally मी झोपेतून उठलेली आणि मला सरप्राईज दिलं. मला कळत पण नव्हतं काय रिॲक्शन देऊ, पण मी खूप खुश होती. माझ्या मुलीने माझ्यासाठी एवढे एफर्ट्स घेतलेले. She is my sweetheart, my princess and my kids also. म्हणजे तिघं माझी जान आहे, त्यांच्याशिवाय माझं काहीच नाही दुसरं वर्ल्ड. अशा प्रकारे सुंदर असं गिफ्ट दिलं, मस्त एक गुलाबाचं फूल पण दिलेलं, ग्रीटिंग कार्ड लिहिलेलं, म्हणजे ते घरी बनवलेलं, त्याच्यावरती लिहिलेलं माझ्याबद्दल की my mom is so beautiful, my clever, हे ते भरपूर गोष्टी लिहिलेल्या. खूप छान वाटलं मला की मला माझ्यासाठी तिने एफर्ट्स घेतले. नेहमी ती माझ्यासाठी फ्रूट्स कट करून ठेवते, पण आज मी तिला कालच सांगितलेलं की असं काही नको करू, कारण की जेव्हा मी झोपलेली असते तेव्हा ती फ्रूट्स कट करते, मग मला भीती वाटते ते विचार करून की नाईफ वगैरे लागला चुकून हाताला तर मला खुश करण्यासाठी. सो म्हणून मी तिला पहिलेच सांगितलेलं, अमू उद्या फ्रूट्स नको कट करून ठेवा प्लीज. सो तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्ही थोडंफार सेलिब्रेट केलं असेल घरी, तर नक्की कॉमेंटमधून तुमचा मदर्स डेचा फोटो सेंड करणार. मला आवडेल बघायला तुमच्या मुलांसोबत तुमचा फोटो, आणि तेवढंच माझी तुमच्यासोबत अजून ओळख होईल तुम्हाला बघितल्यावरती. सो नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये शेअर करणार तुमचा सेलिब्रेशनचा फोटो वगैरे असेल तर काढलेला. आणि अजून सांगायला गेलं तर मी ह्या दिवशी सांगेल की म्हणजे मदर्स डे आता सगळेच सेलिब्रेट करायला लागले, आपल्या भारतातसुद्धा सेलिब्रेट करायला लागले आता. त्या दिवशी आपल्या आईवडिलांना मम्मीला स्पेशल फील करून देतात. पण अमेरिकेत तर मदर्स डे हा एक ॲज अ फेस्टिवलच आहे, म्हणजे ते लोकं त्यांच्या मम्मीसोबत राहतच नाही कधीच, एक सर्टन एज नंतर, आफ्टर 16, 18. सो हा एक दिवस असतो त्यांच्या मम्मीला फील करून द्यायचा की आम्ही अजून पण स्टील तुमच्यासोबत कनेक्टेड आहेत. त्यासाठी ह्या मदर्स डे मस्त ते अजून वेगळ्या पद्धतीनं असा छान मस्त प्रॉपर सेलिब्रेट करतात. आपण तरी म्हणजे त्यांच्या एवढं नाही सेलिब्रेट करू शकत, कारण की आपण तर आपल्या इंडियामध्ये सगळेजण आईवडिलांच्या सोबतच राहतो. लग्न झाल्यानंतर आपण वेगळं दुसऱ्या घरात जातो म्हणून वेगळं राहतो, पण असं नाही की वेगळंच झालं म्हणजे आता मम्मीला विसरलो. पूर्ण 24 तास फोनवरती, मेसेजवरती सगळ्यांशी कनेक्टेड असतो, त्यामुळे ते कनेक्शन असतं किती लांब गेलं तरी. पण इथे काय असतं, ते एकदा निघाले म्हणजे निघाले, ते वर्षातून मदर्स डेला येतात भेटायला, डायरेक्ट फादर्स डेला भेटायला येतात. सो त्यामुळे ते इथले लोकं जरा प्रॉपर अजून पद्धतीने रेस्टॉरंट वगैरेमध्ये जाऊन सेलिब्रेट करतात. मम्मीला नेहमी नेहमी एक्सप्रेस करता नाही येत, पण माझी मम्मी माझा व्हिडिओ बघते, त्या व्हिडिओमधून मी सांगेल की मम्मी आम्हाला तू केलेल्या सगळ्या गोष्टींची व्हॅल्यू आहे, सगळी जाणीव आहे. भले आम्ही आमच्या संसारात आमच्या मुलांमध्ये बिझी झालो, पण आई ते आईच असते, आईची आठवण येते.
किती पण झालं तरी मला तर आश्चर्य वाटतं की माझ्या मम्मीने त्या काळात 1992मध्ये आम्ही बॉर्न झालेलो आहे, म्हणजे मला जुळी बहीण आहे, तर आमच्या ह्या जुळ्या मुलींना तिने त्या काळात कसं सांभाळलं असेल. मला ह्याच टायमाला एवढं प्रॉब्लेम होत आहेत. म्हणजे आता तरी मला एवढी सोय होती, डायपर्स होते मुलांना लावायला, म्हणजे काही अशा गोदड्या धुवायच्या नव्हत्या सुसू पॉटीच्या, परत फॉर्म्युला होते एक्स्ट्रा फिडिंगसाठी, किती सारे ऑप्शन होते, पॅसिफायर होतं, सांभाळायला 4 जणांची मदत होती मला इथे ते झाले तेव्हा. पण माझ्या मम्मीला कोणतीच हेल्प नव्हती, डायपर्स वगैरे नव्हते तेव्हा यूज करत, कोणी फॉर्म्युला नव्हतं यूज करत. कसं तिने सांभाळलं असेल त्या काळामध्ये आमच्या दोघींना. हॅट्स ऑफ टू हर. जेव्हा मला जुळे मुलं झाले तेव्हा तिची मला जास्त व्हॅल्यू झाली अजून. So hats off to her की तिने कसे ते चॅलेंजेस स्वीकारले असतील आम्हाला दोघींना सांभाळायला त्या काळामध्ये. कारण की मला खरंच म्हणजे जेव्हा हे जुळे मुलं झाले ना तेव्हा जास्त व्हॅल्यू झाली मम्मी पप्पांनी की कसं सांभाळलं असेल. कारण की जुळ्या मुलांना सांभाळणं it's not a easy task. ते फक्त लांबून वाटतं वाव ट्विन्स आहे, नाही सो क्यूट, पण जेव्हा ते होतात ना, ज्याला असतात त्याची काय लागलेली असते वाटते त्यांनाच माहिती असतं. आणि जेव्हा मुलं होतात तेव्हा आपण त्या पेनमध्ये असतो. आणि इथे अमेरिकेत कसं ऑप्शन आहे की तुम्ही एपिड्युरल घेऊ शकता, थोड्या वेळासाठी ते पेन तुम्हाला फील होणार नाही. सो ते एपिड्युरलची सुईच एवढी मोठी असते, ते एवढं बॅकमध्ये एवढा त्रास झाला आहे की त्याचा 2-3 वर्ष त्रास झाला. पण अजून पण मला बॅक पेन होतं, पण मी इग्नोर करते, आता मी एवढं लक्ष नाही देत त्या बॅक पेनकडे. आणि जे माझे मुलं तर बघणार ना, जे जुळे मुलं झाले त्याच्यात माझी एक नॉर्मल डिलिव्हरी झाली, एक C-सेक्शन झालं. अरे देवा, एवढा त्रास मला 2-2 एक साथ भोगावा लागला. अजून काय मी समजू शकते मातृत्वाचं व्हॅल्यू, अजून किती समजू शकते. त्याच दिवशी मला व्हॅल्यू झाली होती ॲक्च्युली. सो आता आमचे भरपूर कामं आहेत, ते मी पूर्ण करते. मला ह्या आज व्हिडिओ बनवायचा होता सगळ्या आपल्या आईसाठी, जेवढ्या पण मुली जेवढ्या मम्मी आहेत त्या सगळ्यांसाठी. तुम्ही खूप स्पेशल या लाईफमधले. आई जे करू शकते ना, हा म्हणजे जे मुलं वाढवण्यासाठी जे कष्ट लागतात, स्पेशली जे टॉडलर एज असतं ना ते वालं, भगवान <laughs> खूप हिंमत लागते, खूप पेशन्स लागतात ते सांभाळायला टॉडलर्स. सो त्या सगळ्या मम्मी लोकांना सांगावं असं वाटतं की तुम्ही खूप ग्रेट आहेत आणि तुम्ही खूप ग्रेट काम करतायत तुमच्या लाईफमधलं. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोणी मम्मी असेल ना, त्यांना सगळ्यांना हग करा आणि सांगा की you R great, तू जे करू शकते ते आम्ही करूच नाही शकत. असं वाला जॉब असतो मम्मीचा ॲक्च्युली. सो तुम्ही तुमच्या आजूबाजूला जेवढे मम्मी असतील सगळ्यांना अप्रिशिएट करा. आणि जे न्यूली आता बेबी झाले असतील त्या मम्मी असतात ना, त्यांना सगळ्यात जास्त पॅम्पर करा, त्यांना सगळ्यात जास्त गरज असते मोटिवेशनची की हो तू व्यवस्थित करते, चांगलं करतेस. कारण की ज्यांना नवीन नवीन बेबी झाले असतात ना, त्या मम्मी लोकांना ना आजूबाजूचे लोक जास्त टॉर्चर करणारे असतात की तू काय खाल्लंस, तुझ्यामुळे झालं असेल, तुझ्यामुळे बेबी आजारी पडला असेल, तू थंड पिलं असेल, तू गरम खाल्लं असेल, तू व्यवस्थित नसेल उचललं, व्यवस्थित नसेल ठेवलं. सो हे बंद करा. ती ऑलरेडी तिचे हार्मोन्स चेंजेस झालेले असतात, तेवढ्या पेनमधून बाहेर निघालेली असते. सो तिला चांगल्या गोष्टी ऐकण्याची जास्त गरज असते. सो हे असं टोकाटोकी बंद करून त्या बाळाला सांभाळायला हेल्प करा आणि तिचं मेंटल पीस कसा राहील त्याची काळजी घ्या. तिला खुश करा, तिसाठी काहीतरी फ्लावर्स आणा, गिफ्ट्स आणा, तिला काहीतरी कुठेतरी थोड्या वेळासाठी थोड्या अंतरावर फिरायला घेऊन जा. सो ज्यांची आत्ता आत्ता डिलिव्हरी झाली असेल त्या मम्मी लोकांना ह्या गोष्टींची गरज आहे, हे मी या व्हिडिओमधून नक्की सांगावं असं वाटतं मला. कारण की आपल्या इथे खूप सारे टॉर्चर करतात, लेक्चर देणारे खूप जास्त असतात, सांभाळणारे आणि मेंटल पीस बिघडवणारे खूप जास्त असतात. सो त्या सगळ्या बायकांची सुद्धा काळजी घ्या. सो आता व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुमचा मदर्स डेचा पिक्चर. सो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.